मित्रांनो नमस्कार, वास्तू तथास्तु चॅनलमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओ स्पेशली आता धनाच्या दृष्टीने, पैशाच्या दृष्टीने आणि धन आकर्षणाच्या दृष्टीने एका सुंदर छान उपायाचा आहे. आपल्याला चॅनल सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, व्हिडिओ भरपूर शेअर करायचा, लोकांपर्यंत पोचवायचा आहे. ज्यांना ज्यांना कोणकोणते विषय आवडतायत, असे व्हिडिओ हवेत, कमेंट बॉक्समध्ये टाका, व्हिडिओ येतील. आता खूप वर्षापासून मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट आम्ही प्रत्येक कस्टमरला अतिशय छान पद्धतीने देत आलो, त्याचे रिझल्ट खूप छान आहेत आणि ती एक वैदिक वस्तू अशी आहे ज्याला म्हणतात श्रीयंत्र. हे श्रीयंत्र आम्ही हजार अनेक वर्षापासून छान क्वालिटीचं विकतोय, सिद्ध करून लोकांना देतोय. त्यांचे अनुभव काय आलेत याच्याविषयी हा थोडासा व्हिडिओ देतोय की श्रीयंत्र म्हणजे काय आहे. खूप व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालेलं आहे, माझ्याही अनेकांचे. श्रीयंत्र स्थापन कसं करायचं याचा सोबत सगळा विधी दिला जातो. हे ॲक्युरेट श्रीयंत्र स्थापन करण्याचा जो आता श्रावणाचा मुहूर्त आहे तो मुहूर्त अतिशय उत्तम आहे. कोणत्याही शुक्रवारी, कोणत्याही मंगळवारी शुक्ल पक्षातल्या विधिवत सोबत आम्ही जी माहिती देतोय त्या माहितीनुसार श्रीयंत्र स्थापन केल्याचे फायदे भरपूर आहेत. तर लोकांचे काय काय अनुभव आले श्रीयंत्र स्थापनेचे मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओ छोटासाच आहे कारण श्रीयंत्राची बेसिक्स थोडी माहिती तुमच्यापर्यंत पोचावी आणि तिथे रिझल्ट मिळावे. आता ज्यांच्या ज्यांच्याकडे वास्तू व्हिजिट केलेली आहे किंवा ज्यांच्याकडे आता श्रीयंत्र आमचं पोचलेलं आहे, अगदी अमेरिका परदेशमध्ये तुम्हाला दुबईमध्ये सुद्धा श्रीयंत्र घरोघरी स्थापन झालेली आहेत. अनेक ठिकाणी वास्तू तथास्तूचं श्रीयंत्र अनेक युट्यूबरनी सुद्धा आमच्याकडनं विकत घेऊन त्यावरती व्हिडिओ केलेले आहेत. अनेक युट्यूबरनी आमचे रेफरन्स दिले की श्रीयंत्र फक्त वास्तू तथास्तूमधनं घ्या, खूप ॲक्युरेट परफेक्ट सिद्ध केलेलं मिळतं. आपलं कौतुक का करावं, कारण आपण जे देतोय ते लोकांपर्यंत योग्य पोचणं गरजेचं आहे. श्रीयंत्र स्थापनेचा पहिला फायदा आम्हाला लोकांच्या अनुभवातनं असा कळाला की सर, जेव्हा मी तुमचं वास्तू तथास्तु श्रीयंत्र स्थापन केलं तेव्हा आम्हाला खरा पैसा दिसायला सुरुवात झाला. आता मला सांगा, हे स्थापन केल्यापासून काय धनाचा पाऊस पडणार आहे का? नाही. पैशाच्या ऑपॉर्च्युनिटीज तुमच्याकडे येतात. जो विनाकारण खर्च होणारा पैसा आहे तो कमी खर्च व्हायला सुरुवात होतो, म्हणजे सेव्हिंग्ज वाढतायत सर, हे दिसतं. बरं, बाकीच्या लोकांचं जाऊ द्या, मी तुम्हाला सांगतो दोन हजार पाचला मी श्रीयंत्र घरात स्थापन केलं माझ्या माझा स्वतःचा अनुभव. कारण काय, कधीही दुसऱ्याचं ऐकण्यापेक्षा आपल्याला काय अनुभव आले ते लोकांना सांगावे. दोन हजार पाचच्या दरम्यान मी श्रीयंत्र स्थापन केलं माझ्या घरामध्ये.
आणि तेव्हापासून लक्षात आलं की सेव्हिंग्स आपले थोडे दिसायला सुरुवात झाली. बरं, बँकेचं जाऊ द्या, खिशात एखादी तरी नोट संध्याकाळी राहतीये किंवा महिन्याच्या शेवटी काही ना काहीतरी आपल्या हातात राहत आहे, हे थोडं श्रीयंत्र स्थापन केल्यामुळे दिसायला सुरुवात झालं. असंच अनुभव लोकांचे पण येत आहेत. मग मी टॅली केलं की अरे म्हणलं, हे खरंच अष्टलक्ष्मीचं सगळं यंत्र आपल्याला नक्कीच लाभ देते. विधिवत स्थापन करणे आणि ओरिजिनल ब्रासचं छानपैकी सुंदर असणं हे खूप गरजेचं आहे. काय होतं, श्रीयंत्र स्फटिकाचं घ्यावं, तांब्याचं घ्यावं, सोन्याचं घ्यावं, चांदीचं घ्यावं, काय कशाचं घ्यावं? मी एकाच मताचा आहे, प्रत्येक देव आपला पितळेचा आहे किंवा <clears throat> चांदीचा आलाय. चांदीचं श्रीयंत्र असं करायचं म्हणलं तर परफेक्शन मिळत नाही, पण जर आपला देव पितळेचा आहे तर तुम्ही श्रीयंत्र सुद्धा ओरिजिनल ब्रास पितळेचं घेऊ शकता. बघा, स्पेशल आसन सुद्धा याबरोबर दिलेलं आहे आणि हे स्पेशल आसनावरती तुम्ही हे श्रीयंत्र देवघरात स्थापन करायचं आहे. बरं, दुसरा फायदा असा दिसला की पैशाबरोबर घरामध्ये जरा सुखशांती वाढू लागली, कारण जेव्हा पैसा येतो तेव्हा सुख मिळतं आणि डोक्याला शांती लाभते. म्हणजे अष्टलक्ष्मीचा प्रभाव घरात कुठेतरी सुरू होतो. नंबर तीनची गोष्ट मला अशी दिसली की आरोग्याच्या तक्रारी थोड्या कमी झाल्या. कारण काय होतं, हे शुभश्री यंत्र जेव्हा आपल्या घरात येतं तेव्हा याचा ऑरा पॉझिटिव्ह असतो. जेव्हा एखादी ऑरा पॉझिटिव्ह म्हणजे तेजोवलय पॉझिटिव्ह असणारी वस्तू आपल्या घरात येते तेव्हा काय होतं, आपल्या घरामध्ये सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह होतात. बरं, ह्या श्रीयंत्राची गोष्ट सोडून द्या, तुम्ही बघा एखादं घर असं आहे की जिथे देवघर आहे, सुंदर आहे, छान आहे, मस्त आहे. पण एखादं घर असं आहे की त्या घरात देवघरच नाही. त्या घरात तुम्हाला पॉझिटिव्हिटी कमी जाणवेल, कोणताही धर्माचा असू दे. एक फोटो, एक देवघर त्या घरात असलं की पॉझिटिव्ह ओरा त्या घरात <clears throat> आपोआप होतो. तसं <clears throat> श्रीयंत्र स्थापन केलं, इतर देवतांबरोबर अष्टलक्ष्मीचं हे आठ जी यंत्र एकत्रित असणारं अष्टलक्ष्मीचं, ज्याला यंत्रांचा महाराजा म्हणलेलं आहे, असं हे श्रीयंत्र पॉझिटिव्हिटी निर्माण करतं. मग आरोग्याच्या तक्रारी कमी होतात. बरं, मला <clears throat> अजून एक रिझल्ट सांगायचा आहे. गुजरातमधले आमचे क्लायंट आहेत, तर यांनी बडोद्यामधले, तर मुलाच्या उच्च शिक्षणाचे देखील त्यांनी संकल्प केले होते श्रीयंत्राच्या उपासनेमध्ये. उपासना काय करायची काय करायची हे सगळं लेखी मिळेल, तेही पूर्ण झालं. म्हणजे तीन नंबरचा रिझल्ट.
यानंतरनं एका व्यक्तीला वाहन लाभत नाही कुंडलीमध्ये सांगितलं, मग त्यांनी श्रीयंत्र उपासनेबरोबर काय केलेलं आहे की वाहनाच्या दृष्टीने देखील संकल्प केलेला आहे. एका व्यक्तीचा शेतीचा म्हणजे प्लॉटचाही व्यवहार होत नव्हता किंवा कदाचित वडिलोपार्जित जी काही शेती आहे त्या शेतीचे काहीतरी वाटणीचे विषय होते, तेही श्रीयंत्र उपासनेने मार्गी लागले. म्हणजे लक्षात घ्या की सर्व गोष्टींची मनोकामना पूर्ण करणारा हे सुंदर वास्तू तथास्तू श्रीयंत्र आहे. हे प्रत्येकाच्या घरी हवंच. आम्ही दिवाळी नवरात्राच्या वेळेला स्पेशल ऑफर काढतो, यावेळेलाही ऑफर आहे खास श्रावण महिन्यात स्थापन करण्याची. ऑर्डर खूप असतात आणि ओरिजिनल श्रीयंत्र कमी असतात, त्यामुळे मित्रांनो मागणी खूप, पुरवठा जरा कमी असतो. त्यामुळे प्लीज लवकरात लवकर बुकिंग करा. वेगळ्या काही ऑफर्स दिवाळीपेक्षाही यावेळेला आहेत. आणि बरं, सोबत काय माहिती का, तुम्ही स्थापना कशी करायची, उपासना काय करायची, संकल्प काय करायचा, मंत्र जप काय करायचा, कुंकुमार्चन कसं करायचं, सगळं या श्रीयंत्राबरोबर तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, वास्तू तथास्तू स्पेशल श्रीयंत्र तुम्ही घरामध्ये नक्कीच ऑर्डर करा. तुम्हाला पाचवा रिझल्ट असा सांगतो की हळूहळू हळूहळू श्रीमंतीकडे वाच वाटचाल करण्यासाठी श्रीयंत्र स्थापना आणि उपासनेचा नक्कीच मित्रांनो फायदा होतो. लाखोंना झालेला आहे. तुम्ही सुद्धा मनोभावे श्रीयंत्र ऑर्डर करा. कसे ऑर्डर करा, किंमत काय, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं लिहिलेलं आहे. कॉन्टॅक्ट करा वास्तू तथास्तू ऑफिसला आणि लवकरात लवकर श्रीयंत्र स्थापन करा. कुंकुमार्चन कसे करावे, पूजा कशी करावी, सगळी माहिती सोबत येणार आहे. अजिबात काळजी करू नका. जी इन्फॉर्मेशन कुणीही देत नाही ती लेखी आम्ही याच्याबरोबर नक्कीच देतो. तर मित्रांनो, श्रीयंत्र व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाका आणि श्रीयंत्र स्थापनेचे तुमचेही अनुभव नक्की करा, कारण नुसतं स्थापन करून उपयोग नाहीये. त्याला मंत्र जप करणे, कुंकुमार्चन करणे, नुसतं देव देवळात बसवले आणि देवाकडे काही मागत नाही असं नकोय. आपल्याला श्रीयंत्र उपासनाही पूर्ण केली पाहिजे, तर त्या श्रीयंत्राचे रिझल्ट मिळणार आहेत. आणि उपासना काय कशी करायची याची सगळी माहिती तुम्हाला सोबत मिळणार आहे. कॉल करा नव्वद एकवीस नऊशे सहाशे आणि सुंदर श्रीयंत्र घरपोच मागवा. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.